नमस्कार, तर आज आपण वांगा बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी वांगे उभी चिरून घेतले आणि बटाट्याच्या फोडी केल्या आहे. हे सर्व मिठाच्या पाण्यात भिजायला घातलं आहे, त्याच्यामुळे काळी पडत नाही. तर आता मसाल्यासाठी साहित्य घेतलं आहे कांदा, टॉमॅटो, खोबरं, अद्रक, लसूण. हे सर्व साहित्य आपण एक एक करून मस्त भाजून घेऊया. कढईमध्ये एक चमचा तेल टाकला आहे. तेलात आता कांदा भा टाकूया. कांदा टाकला की त्यामध्ये लसूण आणि अद्रक आधी भाजून घ्यायचे. कांदा, अद्रक, लसूण हे आधी मस्त गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं. नंतर टॉमॅटो टाकायचे. टॉमॅटो मऊसूद झाले की नंतर खोबरे टाकायचं. खोबरं नंतरच टाका, आधी टाकू नका. आधी टाकलं तर जळून जाईल, तर नंतर टाका खोबरं. हा सर्व मसाला छान असा भाजून घ्यायचा आणि दोन चमचे दाण्याचा कूट टाकायचा. दाण्याचा कूट टाकल्यामुळे भाजीला दाटसरपणा छान येतो, तर दाण्याचा कूट स्किप नका करू. ते सर्व मिश्रण मिक्सरला फिरवून घेऊया, मऊसूद पेस्ट बनवूया. आता कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे, त्याच्यात राई टाकली आहे. राई चांगली तडतडली का जिरं टाकायचं. जिरं चांगलं फुललं की कढीपत्ता टाकायचा कट आणि एक तमालपत्र टाकायचं, म्हणजे टेस्ट लग्नातल्या वांग्या बटाट्याच्या भाजीसारखी येते. तर ते तमालपत्र नक्की टाका. आता सर्व मसाला एका मस्त भाजून घेऊया आपण. आता तेल सुटलं पाहिजे आणि एक एक करून सुके मसाले टाकूया. हळद, धना पावडर, धना पावडर थोडी जास्त टाकायची, लाल तिखट आणि दीड चमचा कांदा लसूण मसाला. तुम्हाला आवडत असेल तर जास्त टाकला तरी चालेल, काही हरकत नाही. आणि सर्व मसाला या मसाल्यामध्ये एकजीव करून घेऊया. मसाला एकजीव झाला आहे. तर आता वांग्याच्या आणि बटाट्याच्या फोडी टाकून घेऊया आणि मसाल्यात मस्त कोट करून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही जर भाजी बनवली तर सगळेच एक सोडून तीन चपात्या खातील. तर नक्की बनवून बघा. आणि न शेवटला गरम मसाला टाकायचा. गरम मसाला नंतरच टाकायचा, आधी नाही टाकायचा. नंतर टाकल्यामुळे भाजीला टेस्ट ही शेवटपर्यंत टिकून राहते आणि स्मेल पण छान येतो. तर आता गरम पाणी ओतूया आपण भाजीमध्ये. गरमच ओतायचे म्हणजे तर्री छान येते भाजीला. आणि एकजीव करून मस्त दहा मिनटे शिजून द्यायचं झाकण ठेवून. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
एकजीव करायचं, दहा मिनटे झाकून वाफ काढायची. तर आपली भाजी बनवून तयार झाली आहे. तुम्ही तर्री बघू शकता, गरम पाणी टाकल्यामुळे तर्री छान येते, भाजी पण लवकर शिजली जाते. जेवढी दिसायला छान तेवढी टेस्टला एक नंबर. तर नक्की बनवून बघा ही रश्श्याची वांगा बटाट्याची भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर असेच नवीन छान छान रेसिपी तुम्हाला बघायला भेटते. तोपर्यंत बाय, thank you.